मोबाईल चोरीच्या घटना कोपरखैरणे पोलीस ठाण्याच्या हद्दीत वाढत असल्याचं निदर्शनास आल्यावर वरिष्ठ पोलीस निरीक्षक औदुंबर पाटील यांनी पोलीस आयुक्त मिलिंद भारंबे, सह आयुक्त संजय येनपुरे, उपायुक्त पंकज डहाणे, सहाय्यक आयुक्त योगेश गावडे यांच्या आदेशानुसार अधिकारी आणि अंमलदार यांना मार्गदर्शक करून व पोलीस शिपाई मोरे यांच्या तांत्रिक तपासाच्या आधारावर 25 नागरिकांना त्यांचे मोबाईल सुपूर्द करण्यात आलेत. यात 7 महिला फिर्यादींचा समावेश असून आजच्या महिला दिनाच्या निमित्तानं कोपरखैरणे पोलिसांनी या महिलांना भेट दिल्याची भावना महिलांनी व्यक्त केली आहे. त्याचबरोबर परिसरात आक्षेपार्ह तसेच संशयास्पद काही गोष्टी आढळल्यास त्वरित 112 या क्रमांकावर पोलिसांशी संपर्क साधावा असे आवाहन देखील यावेळी कोपरखैरणे पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक औदुंबर पाटील यांनी केलंय. अशाच ताज्या अपडेटसाठी आजच कोकण संध्या न्यूजला सबस्क्राईब करा.
जय हिंद. कोपरखैरणे पोलीस स्टेशनने जे नागरिकांचे मोबाईल चोरीस गेलेल्या तक्रारी दाखल केल्या होत्या, त्या अनुषंगाने आज कोपरखैरणे पोलीस स्टेशनने माननीय आयुक्त श्री भारंबे सर, माननीय सह आयुक्त श्री ऐनपुरे साहेब, आमचे पोलीस उपायुक्त श्री ढाणे साहेब यांच्या आदेशान्वये आज त्या दिवशी आम्ही 25 नागरिकांना त्यांचे मोबाईल हस्तगत करण्यात आलेले आहेत. ह्या मोबाईलच्या अनुषंगाने आमचे तांत्रिक तपास करणारे पोलीस कॉन्स्टेबल मोरे यांनी दिवसरात्र मेहनत करून सर्वांचे पत्ते आणि मोबाईल वापरते करते याची व्यवस्थित माहिती घेऊन ते सर्व मोबाईल हस्तगत केले आणि आज तो कार्यक्रम घेऊन आम्ही त्यांना परत केले आहेत. त्यामध्ये 7 महिला आहेत, त्यांना देखील आज महिला दिनाच्या शुभेच्छा म्हणून आम्ही त्यांना 7 मोबाईल परत केले आहेत. तसेच नागरिकांना कुठल्याही घटनेची त्यांना आक्षेप असतील तर ताबडतोब 112 त्यांनी कॉल करावा, जेणेकरून ताबडतोब पोलीस आपल्या घटनास्थळी पोहोचतील आणि आपल्याला पोलीस मदत मिळेल. तसेच सर्व नागरिकांनी निर्भयपणे पोलीस स्टेशन तक्रारी द्याव्या. जितक्या लवकर तक्रार देईल तितक्या लवकर पोलीस कार्यक्षमपणे काम करेल. पुनश्च आपल्या सर्वांना शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पनवेल, नवी मुंबई आणि रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि नवीन घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा Kokansandhya News Channel आणि दाबा बेल आयकॉन.